श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि आपल्याला आपल्या घरातील देवघरातील जो दिवा आहे, जी आरती आहे, जी पंती आहे, मग मातीचा दिवा लावा किंवा कणकेचा लावा किंवा आरती किंवा पंती जे काही तुम्ही लावणार असाल तर त्या दिव्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे रखडलेली कामं असतात. पहा, बऱ्याचदा आपण प्रयत्न करतो प्रत्येक काम पूर्ण करण्याचं, पण काही केल्या काम काही पूर्ण होत नाही. प्रत्येक वेळी असं काहीतरी वाटतं की आयुष्यामध्ये खूप चांगलं होणार आहे, मात्र चांगलं न होता त्याच्यापेक्षाही वाईट दिवसांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. त्याचसोबत आपले पती जर एखादा व्यवसाय करत असतील किंवा कोणतंही काम करत असतील आणि त्या कामामध्ये सतत अडचणी येत असतील तर त्या अडचणी देखील या उपायाने दूर होतात. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी ही यायला सुरुवात होते. आयुष्यामध्ये सोनेरी दिवस आल्याशिवाय राहत नाहीत. तर असा कोणता उपाय आहे आणि नेमकं काय आपल्याला ठेवायचं आहे या दिव्यामध्ये, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचसोबत व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजच्या दिवशी आपल्याला गोपाळ बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे. पाण्याने, पंचामृताने, गंगाजलाने, गोमूत्र पाणी एकत्रित करून जे काही तुमच्याकडे साहित्य असेल त्याने आपल्याला व्यवस्थित बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना पुरुष सूक्ताचं पठण हे मोठ्याने करायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी असेल ती संपूर्ण घरातून बाहेर जाते असं केल्यामुळे. त्याचसोबत ज्यावेळी आपला अभिषेक पूर्ण होईल त्यावेळी आपल्याला नंतर ही मूर्ती व्यवस्थित पुसून देवघरामध्ये ठेवायची आहे आणि या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप ओवाळून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला लोण्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आजच्या दिवशी. लोणी नसेल तर तुम्ही खडीसाखर किंवा पेढे किंवा बुंदीचे लाडू, कोणतीही मिठाई जी तुमच्याकडे असेल, जी स्वतः केली असेल असं दाखवण्याचा प्रयत्न करा नैवेद्याच्या स्वरूपात. कारण आपण जे स्वतः करतो, मग अगदी शिरा असेल तरी देखील चालेल, गोडाचा शिरा देखील तुम्ही बनवू शकता नैवेद्याच्या स्वरूपामध्ये. जे आपण स्वतः बनवतो तो अतिशय श्रद्धेने, भावपूर्ण आणि मनापासून बनवत असतो आणि जो आपण बाजारातून विकत घेत असतो तो आपण आपल्याला वेळ नसतो करण्यासाठी म्हणून आपण बाहेरून विकत घेतलेला असतो. आणि बाहेरची व्यक्ती जी विकायला ठेवते कोणतंही साहित्य, ती फक्त आपलं साहित्य विकलं गेलं पाहिजे, कुणीतरी ग्राहक यावा आणि आपलं साहित्य पटकन खपलं पाहिजे किंवा विक्री झाली पाहिजे अशा हेतून ठेवलेलं असतं. आणि ज्यावेळी आपण स्वतः प्रसाद बनवतो त्यावेळी आपल्या मनामध्ये एकच श्रद्धा असते, एकच भाव असतो की आपल्या देवाला हा प्रसाद हा दाखवायचा आहे आणि नंतर हा प्रसाद आपल्या घरातील सर्व लोक खाणार आहेत, त्याच्यामध्ये देवाची ऊर्जा समावणार आहे. म्हणजे अतिशय भक्ती आणि प्रेमाने जी आपण वस्तू बनवतो ती विकत घेतलेल्या वस्तूपेक्षा अनन्यसाधारण अशी असते, मग ती कोणतीही वस्तू असो. याच्यासाठी आपल्याला घरी बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही खीर देखील बनवू शकता, जी तुमची इच्छा असेल ती बनवायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. ज्यावेळी आपली गोपाळ बाळकृष्णांची संपूर्ण सेवा पूर्ण होईल, ही सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, कणकेचा घेऊ शकता किंवा एखादं निरांजन, आरती, पंती काहीही घेऊ शकता. हे घेतल्यानंतर आपल्याला तुळशीच्या सुकलेल्या 7 काड्या घ्यायच्या आहेत. तुळशीच्या सुकलेल्या 7 काड्या घ्यायच्या आहेत. ह्या 7 काड्या घेतल्यानंतर याची एक जुडी बांधायची आहे आणि ही एक जुडी बांधत असताना म्हणजे या काड्या एकत्रित करायच्या आणि याला लाल रंगाचा कलावा किंवा जे रक्षासूत्र आपण बांधतो हातामध्ये ते बांधायचं आहे, गुंडाळायचं आहे. नंतर ह्या ज्या काड्या आहेत तुळशीच्या, ज्या आपण व्यवस्थित गुंडाळून बांधून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तिळाच्या तेलामध्ये एक तासभर भिजत ठेवायच्या आहेत किंवा मग तुम्ही तुपामध्ये सुद्धा भिजत ठेवू शकता. म्हणजे तूप त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे किंवा एखाद्या वाटीमध्ये तूप घ्या आणि त्याच्यामध्ये हे ठेवायचं आहे साहित्य, जे तुम्ही 7 काड्या एकत्रित केलेल्या आहेत, जुडी बांधलेली आहे ती जुडी ठेवून द्यायची आहे. व्यवस्थित 1 तास किंवा 1.5 तास किंवा आत्ता सकाळी तुम्ही जर हे गुंडाळून ठेवलं तर संध्याकाळी तिन्ही संजेच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे आपल्याला तसंच भिजत ठेवायचं आहे दिवसभर किंवा 1 तास जसा तुम्हाला वेळ भेटेल तसा. आणि नंतर या दिव्यामध्ये आपल्याला ती जी जुडी आहे ती ठेवायची आहे आणि नंतर जे काही तुम्ही घेतलं असेल, जर तुम्ही तुळशीच्या काड्यांची जुडी जर तुपामध्ये भिजत घातली असेल तर त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. तेलामध्ये भिजत घातली असेल, तिळाच्या तेलामध्ये भिजत घातली असेल तर तिळाचं तेल घ्यायचं आहे. आता तूप कोणतं असावं तर सर्वोत्तम हे गाईचं शुद्ध तूप असतं. काही कारणास्तव तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही घरात जे वापरता ते तूप घेतलं तरी देखील चालेल. आणि नंतर आपल्याला 2 कापूर घ्यायचे आहेत, कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत 2. मग ते भीमसेनी कापूर असो किंवा साधा कापूर असो, तो व्यवस्थित चुरडायचा आहे आणि तो या काड्यांच्या वरती टाकायचा आहे. आणि नंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला तो दिवा एका ताटामध्ये घेऊन पांडुरंगाची आरती किंवा श्रीकृष्णांची, गोपाळ बाळकृष्णांची कोणतीही आरती म्हणायची आहे. आरती येत जर नसेल तर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आरती करायची आहे, म्हणजे देवाला ओवाळून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णाय नमः हा देखील मंत्र म्हणू शकता. कोणताही एक मंत्र किंवा कोणतीही आरती तुम्ही अगदी सत्यनारायण देवांची आरती जरी म्हटलीत तरी देखील चालणार आहे. कोणतीही एक आरती आपल्याला करून घ्यायची आहे. आता ही आरती करून झाल्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो तुळशी मातेच्या जवळ न्यायचा आहे. तुळशीला देखील ओवाळायचा आहे. आपल्या घराची मुख्य चौकट, मुख्य दरवाजा जो आहे त्याला देखील या दिव्याने ओवाळून घ्यायचा आहे. नंतर आपल्या किचनमध्ये यायचं आहे आणि आपल्या किचनमध्ये जो गॅस आपण ठेवतो, ज्याच्यावरती स्वयंपाक करतो, मग ते चूल असो किंवा गॅस असो, एखादी शेगडी असो, त्याला ओवाळून घ्यायचं आहे. हे ओवाळून घेतल्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो देवघरामध्ये आणून श्रीकृष्णांच्या समोर म्हणजे गोपाळ बाळकृष्णांच्या समोर ठेवायचा आहे. तुम्हाला धनाची इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही व्यक्त करू शकता की अमुक अमुक माझ्या आयुष्यामध्ये अडचण आहे आणि ती अडचण दूर व्हावी, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे असं गोपाळ बाळकृष्णांना म्हणायचं आहे. आणि असं म्हटल्यानंतर मग तुमचे कोणतीही अडचण असो, व्यवसायामध्ये काही अडचण असो, तुमच्या पतीच्या किंवा प्रत्येक कामामध्ये अपयश येत असो, कोणतीही कठीणातील कठीण इच्छा तुम्ही या दिव्याच्या समोर बसून बोलू शकता. आणि नंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला गोपाळ बाळकृष्णांच्या समोर ठेवायचा आहे इच्छा बोलून झाल्यानंतर, आणि आपल्याला व्यवस्थित भक्तिभावाने नमस्कार करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी तुम्ही उठाल, म्हणजे हा जो उपाय आहे तो आज सायंकाळी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी 5 वाजल्यापासून ते अगदी 8 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. नंतर उद्या सकाळी उठल्यानंतर हा जो दिवा आहे त्या दिव्यामधल्या ज्या काड्या आपण घातलेल्या होत्या, दिव्यामध्ये ठेवलेल्या होत्या तुळशीच्या काड्या, त्या जर व्यवस्थित प्रज्वलित झालेल्या असतील, पूर्णपणे त्यांची विभूती तयार झालेली असेल, राख तयार झालेली असेल, तर ती जी विभूती आहे ती आपल्याला कोणत्याही पवित्र झाडाच्या खाली ठेवायची आहे, मात्र आपल्याच घरातील ठेवायची आहे, दुसऱ्या कोणत्याही झाडाखाली ठेवायची नाही. मग एखादं फुलाचं झाड असेल किंवा हळदीचं रोपटं तुम्ही लावलेलं असेल किंवा मनी प्लांट असेल, कोणतंही झाड जर तुमच्याकडे असेल तर त्या झाडामध्ये तुम्हाला ही विभूती ठेवायची आहे. जर झाड नसेल तर अशा वेळी ही विभूती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि संपूर्ण घरभर फुंकून टाकायची आहे, की ज्यामुळे घरातील इडापिडा बाधा सर्व ज्या काही आहेत त्या पूर्णपणे नष्ट होतात आणि घराला एक चांगली दिशा, चांगली आयुष्य भेटायला घरातील व्यक्तींना सुरुवातही होत असते. घरात पैसा यायला सुरुवात होतो, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हायला सुरुवात होते, घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. घरामध्ये कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा या उपायाने राहत नाही. तर सर्वांनी आजचा उपाय करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.